भारत देशातील 30 करोड विमुक्त जाती भटक्या जमाती समाजात माझा जय भारत. साथियो, मी आता दिल्ली येथे आहे. दिल्ली येथे आमचे नेते, आमचे खासदार आदरणीय निलेश लंके साहेबांना भेटलो. साहेबांना विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाच्या संदर्भात सगळी माहिती सांगितली. पूर्ण जिल्ह्यामधनं साहेबांना सगळ्या भटक्यामुक्त समाजाने बॅकअप लावला आणि आज साहेब दिल्लीमध्ये गरिबांचं नेतृत्व करतात. याच्या अगोदर जे काही खासदार होते त्यांनी आपल्या समाजाकडे लक्ष दिलं नाही, त्यामुळे आपला समाज लँडलेस, होमलेस, जॉबलेस राहिला. पण या 30 करोड भटक्यामुक्तांची जी परिस्थिती आहे ते साहेबांनी डिस्कस केली. ते प्रश्न सोडवण्यासाठी दिल्लीमध्ये काही मदत लागली तर त्याच्यासाठी मदत करेल असं त्यांनी सांगितलं. आज साहेबांना भेटून मला खूप आनंद वाटला की आपल्या तळागाळातील कोणीतरी व्यक्ती आहे की जे दिल्लीमध्ये आपलं काम करत आहे. तर साहेब, भारत देशातला पूर्ण भटकामुक्त 30 करोड आहे आणि त्यांना जातीचे दाखले नाहीत. 28 करोड लोकांकडे जातीचे दाखले नाहीत आणि आपल्या जिल्ह्यामध्ये सीड शोधण्याचे फॉर्म भरले. तर साहेब, भारत देशातल्या 30 करोड भटक्यामुक्तांना आणि आपल्या जिल्ह्यातील भटक्यामुक्तांना काय संदेश आहे?
आमचा एक सहकारी खऱ्या अर्थाने समाजासाठी काम करतो. आपला भटका समाज हा खऱ्या अर्थाने प्रकाश झोतात आला पाहिजे, त्याला त्याचा न्याय अधिकार मिळाला पाहिजे, ह्या हेतूने अनेक एक 7 वर्ष झाले त्या आमच्या एका जीवाभावाच्या सहकार्याने कुटुंबाची काळजी केली नाही, गावाची काळजी केली नाही. नेहमी देशातील प्रत्येक माझ्या भटक्या विमुक्त जमातीतील समाजाला प्रकाश झोतामध्ये आणण्यासाठी नेहमी त्यांना प्रत्येक गोष्टीत मदत करण्याची भावना ठेवून हा आमचा एक सहकारी काम करतो. त्याला खऱ्या अर्थाने मी धन्यवाद देतो की असा योद्धा प्रकाश झोताच्या <clears throat> बाहेर राहून, मीडियाच्या बाहेर राहून सुद्धा काम करणारा एक सहकारी मला आज या ठिकाणी दिल्ली या ठिकाणी भेटला, आनंद वाटतो. आणि विशेष करून तो माझ्या एका मतदारसंघातला नगरचा रहिवासी असल्यामुळं मला विशेष खऱ्या अर्थाने त्याचा एक अभिमान वाटतो. आणि निश्चित या पुढील कालखंडामध्ये मी त्याच्या पाठीशी नाही पण त्याच्या बरोबर असेन, आमच्या समाजाच्या बरोबर असेन, हीच या ठिकाणी ग्वाही आणि शब्द देतो.
Thank you sir.